महायुतीनं तीन ठिकाणी तिढा सोडवलाय. नाशकामध्ये हेमंत गोडसे, ठाण्यामध्ये नरेश म्हस्के तर कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. या तीन ठिकाणचा तिढा महायुतीनं सोडवलेला आहे. मात्र पालघरची जागा या संदर्भातील ही जागा भाजपाकडे जातीये. मात्र या ठिकाणी अद्यापही उमेदवार घोषित केला नाहीये.
निश्चितच महायुतीच्या सर्वच ठिकाणच्या अनेक ठिकाणचे तिढे होते. सर्वच राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, अशा सर्वांचे मिळून अनेक ठिकाणी कुठली जागा कोणाला सुटणार हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये होता आणि त्यात 4-5 जागांमध्ये नाशिक देखील अडकलं होतं. परंतु मला असं वाटतं की निश्चित ही जागा पारंपरिक शिवसेनेची होती आणि म्हणून खऱ्या अर्थानं महायुतीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
10 वर्षाची
सगळ्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने मला ठाणे लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. खूप जणांचं योगदान यामध्ये आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आमचा तळागाळातील सर्व कार्यकर्ता यांचं प्रत्येकाचं योगदान, यांनी केलेली ठाणे असेल या परिसरामध्ये केलेलं काम, माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांचं काम, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांच्या कृपा आशीर्वाद माझ्यावरती नक्कीच राहणार आहे.
महायुतीच्या सर्वच्या सर्व जे नेते आहेत, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचंही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की पुन्हा एकदा जे आहे की तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमधून जे आहे हे अधिकृतरित्या घोषणा जी आहे ती आज झालेली आहे. आज ठाणे असेल किंवा कल्याण असेल, या दोन्ही जागेची घोषणा झालेली आहे.
तर ज्या तीन ठिकाणी